प्रश्न आपण घेऊया आणि तो म्हणजे पहिल्यांदा असं घडतंय की there is a strategic Muslim voting. भाऊंनी त्या मुद्द्याला थोडक्यात स्पर्श केला, थोडं विस्ताराने सांगतो. आणि ते म्हणजे ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल लोकसंख्या आहे, असं एक नवागाव अशा नावाचा मतदारसंघ आहे आसाममध्ये. 85% तिकडे मुस्लिम लोकवस्ती आहे आणि तिकडे मला वाटतं 87, कदाचित एखाद टक्का माझा अंदाज माहिती चुकत असेल, 87% वोटिंग झालं. आणि मथुरेमध्ये 85% हिंदू आहेत आणि तिकडे 48% वोटिंग झालं. So that's first. Second, भाऊंनी जे सांगितलं त्यातला एक धुळे हा मतदारसंघ आहे.
नाही, त्याला मी वोट जिहाद म्हणतो.
नाही, I am coming
त्यांना माहिती आहे की आपणाला कोणाला हरवायचं. मी तुम्हाला जाता जाता पटकन जिहादची व्याख्या सांगतो, मला ती लक्षात घ्या.
सलमान
आपण लँड जिहाद, लव जिहाद म्हणतो, ह्या खुळेपणात पडू नका. जिहाद याचा अर्थ समोरच्याची लढण्याची इच्छा संपवून टाकणं. माणसं मारणं, तलवारी, बॉम्ब हे जिहादची हत्यारं नाहीत. हे मी कुरानिक कन्सेप्ट ऑफ वॉर ह्या पुस्तकामध्ये SK Malik या ब्रिगेडियरने लिहिलेलं सांगतो तुम्हाला की आम्हाला जमीन काबीज करायची का नाही, आम्हाला पैसे काबीज करायचे आहेत का संपत्ती नाही, आम्हाला आमच्या विरोधकांची लढण्याची इच्छा संपवायची. मग आम्ही नुसते चालत गेलो तरी हरवतो. आज जी मानसिकता मी जे मगाशी म्हणालो फेक नॅरेटिव्ह, तो लक्षात घ्या. तुम्ही आधी मनाने हरलाय, आधी मनाने हरलाय तर तुम्ही लढणार कसे? आणि वोट जिहाद हा सलमान खुर्शीदने वापरलेला शब्द आहे.
पुतणीने, मरियम्मा खुर्शीद तिचं नाव, तिने पहिल्यांदा आसाममध्ये भाषणात त्याचा उल्लेख केला.
हां, तर तो तुम्ही हरलात ते जिहाद पुढे हरलाय ते लक्षात घ्या. आणि तो संदेश तळागाळापर्यंत कसा गेला, आपल्याला जिहाद करायचं आहे, वोट जिहाद करायचं आहे म्हणजे भाजपला हरवायचं आहे. आपण जिंकू हरू, सत्ता येईल न येईल प्रॉब्लेम नाही, पण त्याला हरवायचं आहे. तुम्ही डोक्यात तेवढं घ्या, आपल्याला कोणाला हरवायचं हे ठरवा. जिंकणं हा परिणाम असतो मित्रांनो, जिंकणं हा परिणाम असतो. त्यामुळे भाजप हरला हा फेक नॅरेटिव्ह आहे आणि तो तुमची लढण्याची झुंजण्याची इच्छा संपवण्यासाठी वापरलेलं सगळ्यात मोठा हत्यार आहे. तुम्ही हरू नका. मी आणखीन एक जाता जाता किस्सा तुम्हाला सांगेन. संदीप पाटील मला शिवाजी पार्कचा असल्यामुळे चांगला परिचित होता. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर मी त्याचा इंटरव्ह्यू करायला गेलो होतो. तर त्यांनी मला ती झिम्बाब्वेची मॅच ज्याच्यात कपिल देवने रेकॉर्ड केला होता 175 रन्सचा, तर तो म्हणाला मी आऊट होऊन येत होतो आणि कपिल देव चालला होता.
175.
19 रन्सवर 5 विकेट. तो म्हणाला, यार चिंता मत कर, मैं अभी देख क्या करता. तो म्हणाला, मी कपाळावर हात मारला, हा जाट काय करणार आहे. आणि म्हणून बघता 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 अशी परिस्थिती आली, आम्हालाच गंमत वाटायला लागली सगळी. आणि त्याच्यात एक श्रीकांतने आठवण सांगितली, श्रीकांतची बायको त्या दिवशी लंडनला इंग्लंडला गेली होती आणि तो म्हणाला, आम्ही इतकी तिथे थंडी होती आणि आम्ही दोघे नवरा बायको बाहेर, तर आम्हाला कोण हलू देत नव्हतं, हे हलू नको, तिथून हलायचं म्हणजे आपण म्हणतो ना शकून अपशकून, तर आम्हाला त्याची बॅटिंग संपेपर्यंत हलू दिलं नाही कोणी, थंडीत आम्ही कुडकुडत होतो. पण मुद्दा तो नाही, मी फिरवू शकतो असं कपिल देवला तेव्हा वाटलं आणि सगळं चक्र फिरलं. कपिल देव, तुकाराम ओंबळे, बाजीप्रभू देशपांडे जोडून बघा, मग तुम्हाला कळेल मी काय सांगतो.
वा वा.
एक माणूस पुरतो मित्र, एक माणूस.
भाऊ आता सांगतायत तेव्हा त्याच्या पुष्ट्यर्थ दोन गोष्टी मला इतिहासातल्या आठवल्या की आत्ताची जी एक अनावश्यक गलितगात्रतेची भावना आहे आणि त्याच्यामुळे काय होतं तर 1757ला सिराजुद्दौला याच्याकडे 50,000पेक्षा जास्त फौज होती आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीकडे 3,000ची फौज होती. रॉबर्ट क्लाईव्ह हा त्यांचा नेता होता, युद्धनेता, आणि 3,000ची फौज जिंकली. इतिहासकारांनी नंतर लिहून ठेवलंय की त्यांनी विजयाची मिरवणूक काढली, ती बघायला दोन्ही बाजूला 1 लाख भारतीय होते. 1 लाख भारतीयांनी किमान एक दगड जरी मारला असता तरी 3,000 संपले असते. लम्हों ने कता की थी, सदियों ने सजा पाई, पुढे 200 वर्ष आपण गुलाम झालो. ही ती गुलामी मानसिकता जी असते ना, तो जो जिहाद म्हणतात ना, तो हा आहे.
नाही, पराभूत मानसिकता तुम्हाला आत्ताचं ताजं उदाहरण देतो, ताजं उदाहरण देतो. We want justice, हात फलक घेऊन उभे येतो. अरे न्याय भीक मागून मिळत नसतो, स्वातंत्र्य भीक मागून मिळत नसतं, ते मिळवावं लागतं. 12 वर्ष बदनामी सहन करत एक माणूस उभा राहिला गुजरातमध्ये, त्यांनी सगळं देशाचं राजकारण बदलून दाखवलं. कोणाला उत्तरं देत बसला नाही, खुलासे करत बसला नाही, आपलं काम करत राहिला, अख्खा देश बदलून दाखवला.
वा वा.
आता प्रत्येकाला जस्टिस पाहिजे, बदलापूर अमुक तमुक. अरे गधड्यांनो, मला वाटते 10, 12, 15 वर्षापूर्वीची का 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी परवा त्याच्यावर व्हिडिओ केला त्या अक्कू यादवचा. 18 बलात्कारानंतरही त्याला जामीन मिळतो, 19व्यांदा पकडला गेला. तेव्हा या न्याययंत्रणेकडे जस्टिस मागितला नाही. त्या वस्तीतले कस्तुरबा नगरमधले जवळजवळ 150 लोक, म्हातारे कोतारे पोरं बाया सगळे कोर्टात त्याला हजर करणार तेव्हा राहिले.
आणि त्या कोर्टाच्या रूममध्ये पहिल्या मजल्यावर त्याला कस्टडी काय ती जाहीर केली, खालच्या कोर्टात त्याला पोलीस घेऊन आले, रिकामं होतं तिथे बसले जीपची वाट बघत. तो जमाव घुसला, त्यांनी त्याच्या चिंधड्या उडवल्या, लोक पळाले नाहीत, तिथे बसले, म्हणाले जे करायचे ती कारवाई करा, काय FIR, त्या सगळ्यांना तात्काळ जामीन देण्यात आला. मर्डर चार्ज असून तो न्याय त्यांनी मिळवला. त्यानंतर 2-3 वर्ष त्या भागात कुठेही छेडछाड झाली नाही, काय झाली नाही. तो न्याय कोर्टाने नाही दिला मित्रांनो, तो त्यांनी मिळवला, तो त्यांनी मिळवला. तेव्हा हे जस्टिस मेणबत्त्या याला फसणं बंद करा. मी काय करू शकतो, मी काय करू शकतो, बस तेवढं. मी सगळा सूत्र माझं एकच आहे बघा, मी माझ्या जागी काय करू शकतो याच्यावर आहे. ते त्यांनी सांगितलं की बाजूला 1 लाख होते, अरे एक एक दगड मारला तर नाला सोपाऱ्याला त्या मुलीला एक काय तो पाना घेऊन कोणीतरी मारत होता, बघणारे होते, व्हिडिओ घेणारे होते, पण हस्तक्षेप कोणी करत नव्हता. मी काय करणार, मला काय नाही करायचं, मला फुकट वीज पाहिजे, मला फुकट अमुक पाहिजे, मला फुकट तमुक पाहिजे, आणि मी काय करणार, मी काही नाही करणार. या मानसिकतेतून बाहेर पडलं पाहिजे. आज तुमचा नेता, मला सांगा, मोदीचं मला कौतुक तेवढ्यासाठी आहे, कधी माणूस काय नाही आहे त्याची तक्रार करतो का नाही करत, आपण पण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. पक्ष काय करेल नंतर, मी काय करेल पाहिजे.
वा
बघा किती फरक पडतो.
वा. ज्या मुद्द्यावर आपण याच्याकडे आलो ते तो जो मुद्दा आहे जो मुसलमानांच्या स्ट्रॅटेजिक वोटिंगचा, त्याच्यावर एक प्रश्न आहे की इतकं स्ट्रॅटेजिक वोटिंग, धुळ्यासारखा मतदारसंघ, त्याच्यात कुठल्याही लोकसभा मतदारसंघामध्ये साधारणतः 6 विधानसभा मतदारसंघ असतात. पहिल्या 5 विधानसभा मतदारसंघाचं काउंटिंग झाल्यानंतर आमचे मित्र सुभाष भामरे, डॉक्टर सुभाष भामरे, जे पूर्वी रक्षा राज्यमंत्री होते, ते 1,89,000 मतांनी आघाडीवर होते. आणि अर्थातच जल्लोष सुरू झाला की आता एवढी मोठी आघाडी आहे म्हणजे जिंकले जातीलच. पण 6वी पेटी उघडली आणि जादूची कांडी फिरल्यागत 1,96,000 मतं विरोधी पक्षाला मिळाली आणि त्यांचा पराभव झाला. तीच गोष्ट 4,000 मतं त्याचे.
यांना 4000
युसुफ पठाण, ज्यांनी ईडन गार्डन्स व्यतिरिक्त कलकत्त्यात काहीही पाहिलं नसेल, ज्याला राजकारणातला र माहीत नव्हता, त्याला तृणमूल काँग्रेसने मुर्शिदाबादमध्ये उभं केलं, जिथे अधीर रंजन चौधरी अनेक लाख मतांनी निवडून यायचे. एक सेफॉलॉजिस्ट म्हणून मी सांगतो, 4 हिंदू उभे होते, त्यांना 4.5 लाख मतं, 2 मुसलमान होते, युसुफ पठाणच्या बरोबर त्यांना 4000 मतं सुद्धा नाहीत आणि अधीर रंजन चौधरींचा पराभव झाला. तीच गोष्ट यामिनी जाधवच्या बाबतीत घडली, तीच गोष्ट नवनीत कौरच्या बाबतीत घडली, तीच गोष्ट ईशान्य मुंबईत घडली. सगळीकडे हे स्ट्रॅटेजिक वोटिंग आपल्याला झालेलं दिसते. त्याला अनुषंगानेच एक प्रश्न आहे, सर्वसाधारणपणे अगदी प्रचाराच्या रणधुमाळीतही नरेंद्र मोदी कधीही एका विशिष्ट दर्जाच्या नंतरची टीका आपल्याला संवैधानिकच्या बाजूला आजूबाजूला जाऊन करताना कधीही दिसले नाहीत. परंतु यावेळी मात्र तिसऱ्या टप्प्यावर असताना त्यांना हा धोका आधी जाणवला होता की त्यांनी पहिल्यांदा मुसलमान आणि त्यांचं वोटिंग याबद्दल तिसऱ्या फेरीपासून चर्चा करायला सुरुवात केली होती.
नाही, मला असं वाटतं की ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्याला तुम्ही मीडिया किंवा इकोसिस्टीम म्हणता तिला भाजपने गंभीरपणे घेतलं नाही. आणि मी सांगितलं तेच की भाजपच्या अनेक नेत्यांना आपणच चमत्कार घडवतो असं वाटायला लागलं आणि त्यातून त्यांनी आता ते हेगडे म्हणून होते किंवा तो अयोध्येचा फैजाबादचा लल्लन सिंग यांनी विरोधकांच्या अपप्रचार करणाऱ्यांच्या हातात कोलीत दिलं की आम्हाला घटना बदलायची, आणि तो नॅरेटिव्ह झाला, त्यामुळे दलित, मुस्लिम, आरक्षणवादी हे सगळे एका बाजूला येत गेले आणि त्याची गंभीर दखल घेतलीच गेली नाही. तिथे फरक पडतो. तुम्ही समोरचे एकत्र येत आहेत आणि त्याचा आपल्यावर परिणाम होऊ शकतो याची दखल घेतली गेली असती तर आपल्याला मतदान वाढवलं पाहिजे. आणि हे तुम्हाला 14मध्ये झालेलं मी तुम्हाला आठवण करून देईन. मला वाटते 5 फेऱ्यांचं मतदान झालं होतं आणि 70-80 मतदारसंघांचं मतदान बाकी होतं. अशा वेळेला मोदींनी एक पिल्लू सोडलं की आत्तापर्यंत जे आकडे आलेत त्यानुसार मेजॉरिटी मिळाली, लेकिन तगडी मेजॉरिटी चाहिए, गव्हर्नमेंट हमको तगडी बनानी है. त्याचा प्रभाव पडून ते बहुमत क्रॉस झालं. पण जवळजवळ 70-80 मतदारसंघात बाकी होतं. ये माँ बेटे की सरकार तो गई, हे वाक्य मला अजूनही लक्षात आहे. पण ते दिल्यामुळे हुशारलेले फुशारलेले सगळे भाजपवाले आणखीन तावातावाने कामाला लागले. तो सगळा भाग महत्त्वाचा असतो. एकेका ठिकाणी मतदान वाढवून घेतलं तर मोठा फरक पडतो. आणि इथे यावेळेला उदासीन होते ना, तुम्ही मतांची टक्केवारी बघा देशभरची, आणि तरीही त्यामध्ये टक्केवारी टिकवली आहे, एकूण भाजपची टक्केवारी टिकली. पण थोडं जरी आता जे देवेंद्रनी पण सांगितलं ना की 12 मतदारसंघ असे आहेत की जिथे एकेका बूथवर 5 ते 7% मतं अधिक, 5 ते 7 मतं अधिक पडली असती एका बूथवर, तरीही 12 जागा फिरल्या असत्या. हा जो छोटासा भाग असतो ना तो आपण विसरतो. आणि तो छोटासा भाग असतो ना मित्रांनो, तो त्या काय ती कल्पना चावला तिचा जीव घेतो. तुम्हाला कदाचित तो व्हिडिओ मिळेल की ज्यावेळेला ते यान जात होतं त्यावेळेचा व्हिडिओ येतो. त्याच्या बाहेर लावलेली एक टाईल उचकटली गेली, बाकी ते पुढे सुरक्षित गेलं. पण परत येताना ती जेवढी फट होती ती या वातावरणात शिरताना फटाफटाफटा सगळ्या टाईल उडवून गेली आणि तो ॲक्सिडेंट झाला. नासाच्या लोकांनी ती एक टाईल सटकली आहे तर येताना डेंजरस होईल याकडे गंभीरपणे बघितलं नाही आणि सगळं मिशन पूर्ण होऊन पृथ्वीवर येताना ॲक्सिडेंट.
वाह, क्या बात, क्या बात.